आणि अजून एक अंगरा वाजतोय बघ कसला. ए सोड रे, ए काय रे कुठे चाललास? थांब, ए थांब, ए आठ पायाच्या. अरे आमच्या इथे चक्क पाच ब्रह्मकमल फुललेले आहेत. मोटू आहे हे बघा. जाता जाता आम्हाला जाता जाताच नाही, निघता निघता आम्हाला नुसतं मुठ्यात दिसायला लागलं. त्यामुळे आता मी मुठेच जातो, बिन पावसाचं मुठे. हा हा छोटूसा आहे हा बघा, टिल्लू टिल्लू. राहुल दिसते काय? दिसतायत काय मुठे? बघितलं, असे अचानक दिसतात, कॅमेरा ऑन केला का गायब होतात. इथं जाम असतात मुठे. इथं हा आठवते का राहुली जागा? दोन तास इथं आम्ही येऊन बसलेलो मुठ्यांसाठी.
मोठ्यासाठी.
पाऊस येईल पाऊस येईल निघालो का पाऊस यायचा. हा असाच ना राहुल वारा यायचा.
आणि मी
हा बोल थांब थांब बोल आता झरवा येईल का, झरवा येईल झरवा येईल बोलायचो आणि परत काय झरवा यायचा नाही. आणि घरी गेल्यावरती पाऊस आला नाही.
आणि मी इथं काय केलं आठवतंय? लगेच येतो ना घरी पोचतो आपण.
हम्म घरी गेलो नंतर आला झरवा.
थेंब थेंब तरी पडतं, जास्त नाही आला तरी.
दोन तास बसलो ना काय नाही, नंतर झरवा आला डायरेक्ट.
कोणी अर्धी तास नाही बांधायला.
आबा आबा. आणि डबाड्या मोठ्या भेटला अजून एक. कसं आहे काम आमचा पण झालाय काम. नाही जाम झालं, किती झालं?
जाम भेटलं रे दादा, ह्याच्यावर जाम निघत होता तिथे.
हा गवतावर
या गावसावर आगीच लावली
जाम गवत आहे हा. आणि हा बघा गवतावरती भेटलेला, गवतावरती मुठे हा बघा. हे गवत पे मुठ्या,
गावच्या मोठा असेल रे तो.
हा गवती मुठ्या. लाव मुठ्या, मेरे को मुठ्या मिला. आणि अजून एक अंगरा वाजतोय बघ कसला. ए सोड रे, ए काय रे कुठे चाललास? थांब, ए थांब, ए आठ पायाच्या. अरे काय गारगार फिरतोय.
काय खेकड आहे अजून आहे तिकडं? धरलास धरलास नाही?
नाही नाही पलतय तो.
बिलाव पाय दे, नाही तर जाईल.
इकडं बिलाव पाहिजे दिलाय, तिकडं पण बिल आहे.
तिकडच्या बिलाव पाय दिला मी आणि ह्याला जाऊन डायरेक्ट धरला आणि काम पच्चीस झाला. काम पच्चीस, काम पच्चीस म्हणजे काम झाला, नाही तर काय काम पंचवीसला अर्थ नाही आहे तसा.
काय झालं काम?
अरे पण राहुल, आपण आलोय कशासाठी?
तुम्ही काहीतरी वेगळंच करायला लागलं.
आलोय माशांना नाही भेटतायत नुसतं मोठे. तर इथं इथं खाली आहे, इथनं उतरायला लागेल. आणि माशांच्या नादात मोठे
ए बाबा, तुम्ही वगैरे फार धरायचे सोडल्या तो
का
काय माहिती
चिंबोरे बिंबोरे धरायच्या भेटत तर नाही. चिंबोऱ्या धरायच्या काय वाटलं कुठं?
मला भेटले आठ
आणि पागायला आलो होतो, काय घेऊन चाललोय? बघा पाक पण एकच शेव टाकलास काय?
पक्का.
एक शेव टाकला नाही. बघा मासा राहिला बाजूला आणि गांजवी भरली, मोठी आई गांजवी भरली आम्ही. <laughs> तर आता मुठे पकडून झालं ना, आम्ही आलोय मोठ्या नदीवरती. हा आपल्या दुकानातला पागेर आहे. चला बघूया ह्याच्यात आता किती मले भेटतात. तर आपण एक शेव टाकला, त्याच्यामध्ये तीन चार मले आणि एक चिंबोरी भेटली हाताने. तर हम चले मासा पकडने को. आपल्याला तर काय दिसत नाही, बॅटरीवर काय मजा नाही. इथं कोणतरी ए राहुल एक कटली आहे इधर, कटली आहे छोटासा, एक छोटासा कटली है वो देख,
काय काट्यांमधूनच
ये देख इधर भी है. बाहेर घे, बाहेर घे.
करला मार.
राहुलची अतरंगी शेव चालू आहेत, पण त्या अतरंगी शेवात धनाधन बढिया पीस आलाय काय? काय आले मले
मला घेतली मला
काचुक आणि मल्या.
वरती पण होती.
हम्म. घे
पुढच्या शहरात काढ देणार.
त्या घरी
माझी आवड भारी.
दाखव. आणि एक कटल्याचा पीस भेटला छोटा.
मला एक हातात देतो.
चल जाऊ दे, जाऊ दे, चल.
जे होते हवा हवा काचू का ते काचू का दोन.
एक कटल्या आणि दोन तीन काचूक आलेले आहेत. हे बघा काचूक, सिल्वर फिश. नदीत नव्याने त्यांचं पदार्पण झालंय. ओके,
अजून आहेत का? तीन शो झालं ना, तीन शोचे तीन काकी.
आता पाच, आता जाम काचूक येतील बघ. समोरच फेकू, समोरच फेकू. बॅटरी नको मारू. हम्म, असू दे, बसून पण दिसत नाही तर बघ. इकडं जास्तच आहे पाणी. भरलं चार पाच, एक बी नाही घरलास. बोल कोणतरी डोस दिली म्हणून. पैसा काय राहुल काय बोले नाही डोस बीस दिली म्हणून, पण काहीतरी काढलायस. काय आले, चल दोन मध्ये आले.
हे खरबी आली, खरबी आहे
इकडे इकडे, तिकडे नको, तिकडे नको, तिकडे नको, तिकडे नको.
नाही. थोडं मासा आहे तो दुसऱ्या आधी जाम होत
तिकडे मारताय. हा, आणि हे बघा मलिया भेटला एक अंड्याचा मलिया आणि खरबी पिल्लू.
अंड्याचा.
असल्या खरब्या गाला लावायला पाहिजे. अजून एक मलिया
हा वाडा आलाय.
वडा, हा आणि वडा आलाय वडा. आणि काय काचूक, कुचुक्कन काचूक आलेला आहे. अजून एक काचूक
रस्ता काकू.
वाद झाले काचूक. इकडे बघ,
आहे का तिकडं?
तेवढं.
लांब होतं.
आणि एक आट्यानंतर एक सत्ता टाकलेला आहे. सत्त्यामध्ये एक मलया आलेला गेला कुठं?
गेला तो काय थांबला ना.
चल.
आणि वरती आहे, वरती जागा पाहायला
हा
आहे, वरती जागा पाहायला.
एवढ्या पाण्यात
हो, बाजू बाजूने शेव आहे. आहे ना?
काचूक आला, काय काहीतरी आलाय, काय आलाय? आणि एक मलिया आला.
आज मासे कमी झाले, त्या दिवशी जाम होते. त्याच्यामुळे जर फाटले उटलेलं काय गेलं तर लय पाहिजे.
थोडा आहे अजून शो.
म्हणजे थोडं पण
आणि पण अजून एक भेंड मलिया अंडा सोडला की नाही?
नाही
हा नाही, राहुल म्हणजे कचाकच शेव टाकतोय.
त्या दिवशी मी असं शेव घेत घेतच बाजूबाजूने मासं धरलं.
आणि मित्रांनो आपण मच्छी पकडून आलो आणि बघा आमच्या इथे चक्क पाच ब्रम्हकमळ फुललेले आहेत.
चक्क एक नेला द्यावा, चार आहेत.
एक नेला देवाऱ्यामध्ये, तर राहिले चार.
बघ हिरो केला आता, बघ जाईल सगळीकडं सगळीकडे पाठवला आता दादा.
इकडे एक आहे, इकडे एक आहे आणि हा इकडे एक आहे आणि हा या साईडला एक आहे. अजून हा फुलतोय.
तुमचे पण मोबाईल जाईल तिकडं.